भरत गोगावले, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, अब्दुल सत्तार, एकंदरीत जर सगळेच एकनाथ शिंदेचे मंत्री बघितले, ज्यात दादा भुसे यांचाही समावेश होतो, असे सगळेच मंत्री अजित पवारांवरती नाराज आहे. दुखणं जुनच आहे की निधी दिला जात नाही आणि मंत्र्यांच्या विभागातील निधी परस्पर लाडक्या बहिणींकडे वळवला जातो. सगळे जर कंगोरे जोडण्याचा आणि डॉट जोडण्याचा जर प्रयत्न केला तर एकनाथ शिंदेंना डावलण्याचा प्रयत्न अजित पवार करतात. मुख्यमंत्री कोण होणार? ज्यावेळी विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला त्यावेळी मुख्यमंत्री पदासाठी भाजपला बिनशर्त पाठिंबा देणारे पहिले अजित पवारच होते. एकनाथ शिंदेंचा पत्ता कट करण्याचाच प्रयत्न तिथे होता. दुसरा प्रयत्न म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी एक स्टेटमेंट केलं की अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये फार चांगला संवाद नाहीये. एकंदरीत अजित पवारांना एकनाथ शिंदे खुपतायत आणि एकनाथ शिंदे गटाला अजित पवार खुपतायत आणि म्हणूनच एकनाथ शिंदेच्या एका नेत्याने वक्तव्य केलंय की लईच जर टोचत असेल तर एन सी पीने बाहेर पडावं, कारण आम्ही तर सिंचन घोटाळ्याच्या फाईलवर बोलणारच बोलणार. एकंदरीत भरत गोगावले यांनी केलेले हे सगळे स्टेटमेंट जर बघितले तर तुम्हाला काय वाटतंय? एकनाथ शिंदेचे आमदार लवकरच काही वेगळा निर्णय घेतील किंवा अजित पवार आणि शिंदेच्या या भांडणामुळे फडणवीस काही तिसरा निर्णय घेतील? कमेंटमध्ये व्यक्त व्हा.